नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या Jeevan Harigram चॅनलवरती मंडळी तुमचं मनापासून स्वागत करत आहे मंडळी. आणि तसेच मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मी जीवन स्वागत करत आहे मंडळी. तर मंडळी, आज आपण आलेलो आहे वाकडी मैदानावरती. आज आहे मंडळी पावसाळी क्रिकेट सामने. तर तेच मित्रांनो आपण पाहण्यासाठी आलेलो आहे मंडळी. तर मंडळी, आपल्या गावातील वाघेश्वर क्रिकेट क्लब हरिग्राम यांच्या वतीने पावसाळी क्रिकेटचे सामने आयोजित केलेले आहेत मंडळी. मंडळी, हे सामने 3 दिवस होते. तर आजचा मंडळी शेवटचा दिवस आहे, फायनलचा दिवस. तर मंडळी, जाऊ तिथे मैदानावरती, कोणती टीम फायनलमध्ये गेलेली आहे ते तुम्हाला पाहायला भेटेल. आणि आजची ट्रॉफी काय असणार आहे विजेता झालेल्या संघाला, ते तुम्हाला देखील पाहायला भेटणार आहे. चला आता मंडळी जाऊया मैदानामध्ये. आता आपण ट्रॉफी बघायला जाणार आहे. आज टुर्नामेंटसाठी कोणत्या ट्रॉफ्या वगैरे आहेत तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता जाऊया. सोपन भाईच्या रिक्षामध्ये आहे, तिथेशी रिक्षा लावलेली आहे. इकडं सोपन भाई पुढे गेलेला आहे. चला चला बघा मंडळी, आता ग्राउंडवरती भरपूर गवत वगैरे आहे. मंडळी बघा, सामन्याच्या ट्रॉफ्या बघू शकतात तुम्ही सोपान म्हात्रेच्या हातामध्ये. आता तुम्हाला दाखवतो ट्रॉफ्या कसे काय आहेत. बघा मंडळी, समोरच तुम्हाला दिसत असतील हरिग्राम पावसाळी क्रिकेट सामन्याच्या ट्रॉफ्या. प्रथम क्रमांकाच्या पारितोषिक पाहू शकतात तुम्ही. स्पॉन्सरशिप आहेत मंडळी कैलासवासी भरत जोशी, तसेच मित्रांनो बिअर शॉप ओनरचे राजेश जोशी यांच्या स्पॉन्सरशिप केलेली आहे हरिग्राम टीमला. आणि मंडळी दुसरा स्पॉन्सरशिप आहे आपल्याला गावदेवी क्रिकेट क्लब वाकडी 8085 नंबर, म्हणजे आपले धनाजी पाटील दादांच्या कडून स्पॉन्सरशिप आलेली आहे आपल्याला. आणि तिसरी पण मंडळी आपल्याला पारितोषिक दिलेलं आहे आपल्या राजेश दादा जोशी यांनी. आणि मंडळी इथेशी बघा, समोर तुम्हाला दिसत असेल बेस्ट फलंदाजासाठी मंडळी मालिका वीरसाठी ट्रॉफी आहे बघा. ते आपल्याला स्पॉन्सरशिप केलेले मंडळी तीर्थ मनोज गोडविंदे यांच्याकडून. आणि मंडळी आपल्याला गोलंदाजाची ट्रॉफी भेटलेली आहे स्पॉन्सरशिप श्लोक योगेश पाटील यांच्याकडून. आणि तशी मंडळी फलंदाज आणि गोलंदाजसाठी ट्रॉफी सुद्धा आहे बघा, श्लोक योगेश पाटील यांच्याकडून. ही आहे मंडळी आपल्या टुर्नामेंटचं ट्रॉफ्या.
हे बघा मंडळी, ट्रॉफी पाहू शकता तुम्ही, सुंदर ट्रॉफी आहेत बघा. ते हरिग्राम गावातील एक हार्ड हिटर फलंदाज सोपान म्हात्रे आहेत बघा इथे ग्राउंड वरती वाकडीच्या.
आता मॅच आमची कशी हरलेली आहे, त्यांची हरलेली 20 धावा होत्या 6 बॉलात.
ठीक आहे, हारजीत होतंय, काही टेन्शन नाही.
मी नव्हतो ना, मी असतो तो मॅच काढले असते, 20 धाव, विकेट पण गेले होते वाकल्यांचे.
ओके. सोपान म्हात्रे, आज वाकडी ग्राउंडवरती तुम्ही सामना ठेवला होता, कसा वाटतं दादा, कसं काय वाटलेलं प्लॅन वगैरे?
जरा टीम आमच्याकडे होत्या सगळ्या, पण त्यात थोडे टीम 19-20 झाले होत्या, तरी पण टीमा भरपूर वेटिंग होत्या, पण आयोजन चांगलं झालं. मेहनत केली आम्ही तिघाही, पण आयोजन चांगलं झालं आमचं.
तुम्ही पावसाळी क्रिकेटचा सामना म्हणजे ठेवायचा आणि वाकडी क्रिकेट संघाचा किती सपोर्ट आहे तुम्हाला?
त्यांचा आम्हाला 100% सपोर्ट असतो, कारण का आम्ही भरपूर 3-4 वर्ष खेळतो इथे मैदानावर, पण काहीच कोण आम्हाला बोलत नाही. बिंदास आमच्या घरच्यासारखं खेळतो आम्ही. ती पोरा एवढी चांगली आहेत ना, आणि ते आपले धनंजय दादा, अरुण दादा, त्यांचे पप्पा एवढे मॅच बीच बघायला सगळे असं. मग कधी असे एक शब्द पण बोलले नाही का तुम्ही ग्राउंड एवढी पोरं येतात, एवढी खेळता तुम्ही, खेळायला बिंदास. त्यांची परमिशन आम्हाला फुल आहे आणि त्यांचा सपोर्ट पण फुल आहे आम्हाला.
धन्यवाद सोपान भाई माहिती दिल्याबद्दल.
याची घे थोडी.
इकडे बघा चांपू भाई बघा.
अरे बॉल फेक.
चांपू भाई, कसा वाटला तुला आज? चांपू भाई आपल्या राहुलाचा मुलगा आहे.
सांग तू कसं वाटलं मॅच बघून?
चांपू भाई,
मॅच बघून कसं वाटलं तुला सांग.
मॅच बघून तुला कसा वाटला? मस्त वाटला.
असं बोलता मॅच नीट सांग त्याला, नीट बॉल सांग त्याला, विचार
चांपू भाई, आज वाकडी ग्राउंड वरती तू आला होता सोपान अंकलच्या सोबत, तुला कसा वाटला आज? मस्त वाटला. पुढं तुला काय व्हायचंय मोठा होऊन? क्रिकेटर होणार का सोपान म्हात्रे सारखा?
इकडे सांग, माझ्याकडे सांग,
इकडे बघ, पप्पा सारखा खेळणार का नाना सारखा खेळणार?
100% सांग,
तुला आवडता प्लेअर कुठला आहे? तुला कुठला प्लेअर आवडतं? काय नाव आहे सांग? कोण कोण आवडतं तुला खेळणारू?
नाव सांग.
सोपान ना.
थांब चमटो
अजून कोण कोण आवडतंय?
अजून
पप्पा.
आऊ नाही का
<laughs>
याला घे
मित्रांनो बघा, इकडे वाकडी मैदानावरती आपण जस्ट आलेले आहे आणि क्रिकेट रसिकांची पण इथे गर्दी पाहू शकतात. क्रिकेटचे सामने बघण्यासाठी आले आहेत. तो बघा क्रिकेटचा सामन्यासाठी आनंद घेत आहे बघा क्रिकेटचा, झाडावर बसून. इथे आपले मित्र परिवार आहे आणि इकडे मित्रांनो आपले मोतीराम भाऊजींच्या गावातून आलेली मंडळी आहे. तिकडे बघा आवी भाऊ आहेत. आता आवी भाऊचा चे टीमची बॅटिंग आहे. हे बघा इथे आता प्लेअर उभे आहेत. हे बघा भाऊ आज टुर्नामेंट मध्ये आलेले आहेत, कसं वाटतं तुम्हाला?
तो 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 ए उमेश,
आम्हाला काहीच भेटलं ना, अजून फिल्डिंगच करतो.
आज तुम्हाला पावसाळी सीझन मध्ये आपल्या भागामध्ये खेळायची संधी भेटते, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगला वाटतं. गेल्या वर्षी आम्ही फायनल मारली इथं.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
सांग ना अनुभव सांग. अरे गेल्या वर्षी फायनल मारली.
हे बघा दादा आता आलेला आहे. आता इकडे मॅच चालू आहे मित्रांनो. हे बघा पहिला शॉट मारलेला आहे मंडळी. बघा इकडे मंडळी, बघा इकडे वाकडे आणि वाकलन सामना चालू आहे बघा मंडळी. किती ओव्हर आहे
लाशीवर आहे.
मंडळी? आता शेवटची ओव्हर आहे बघा या मॅचची. मित्रांनो गोलंदाजीसाठी आलेला आहे वाकडी गावचा रमेश पवार आऊ.
बॉल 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 बॉल
गेला. कोण जिंकला? कोण जिंकला?
वाकडी.
वाकडी.
मित्रांनो.
मंडळी बघा आता वाकडी संघ विजेता झालेला आहे या टुर्नामेंटमध्ये, या मॅचमध्ये आता संघ विजेता झालेला आहे. तुम्हाला पाहायला भेटेल बघा मंडळी. आता आपण इथे बघा खूप सारी मंडळी आहे, तुम्हाला पाहायला भेटेल बघा. आपल्या नेरे दुंद्रे विभागातून खूप सारी क्रिकेटर आलेले आहेत मंडळी इथे. इकडे बघा मंडळी, आता जस्ट सामना विजय झालाय बघा. इकडे आपले वाकडी गावचे रमेश पवार दादा सुद्धा आहेत. दादा, कसं वाटलं आज सामना झाला घरच्या ग्राउंडवरती आणि एक बलाढ्य संघ होता वाकलन संघ, कसं काय होतं प्लॅन आजचं, कसं वाटतं दादा आज संघ विजय?
प्लॅनिंग म्हणजे आमचा रविवार मस्त गेलेला आहे. आमची प्रॅक्टिस पण होती आज, तसं आम्ही सामना जिंकत आलो, एन्जॉय केला संडे आज.
दादा, तुमच्यामधला अनेक प्लेयर आज उपस्थिती नव्हते तरी सुद्धा तुमच्या संघाने चांगली कामगिरी केली, कसं वाटतं दादा?
चांगलं वाटतं. आता आमचे प्लेअर नाही अवेलेबल होत कारण काही कामाला आहेत, जॉबला असतात, तरी पण आम्ही खेळ करून दाखवला.
दादा, आपल्याकडे आता पहिल्यांदाच तुमच्या ग्राउंडवरती एक पावसाळी क्रिकेटचा सामना आणि आयोजन पाहायला भेटतं, कसं वाटतं दादा?
चांगलं वाटतं. आता दरवर्षी हरिग्राम टीम आमच्याच होम ग्राउंडवर प्रॅक्टिस करतं, त्यांना आमच्याकडून प्रोत्साहन भेटतं, आम्ही पण त्यांना प्रोत्साहन देत आहोत. चांगलं गेलं होतं.
दादा, आता पुढची मॅच काय प्लॅनिंग असणार आहे?
पुढची मॅच म्हणजे आता फायनल मारायचाच प्रयत्न करू जास्तीत जास्त.
आम्ही डायरेक्ट जिंकतो, आम्ही डायरेक्ट षटकारच मारतो, आम्हाला डायरेक्ट षटकार मारा.
ठीक आहे, पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
दादा, हात मिळव एकदा तू माझ्याशी. मी युट्यूबवरशी हात मिळवलेला आहे. मी तुझा खूप मोठा फॅन आहे दादा. चल मग भेटू आपण नंतरच्या.
हा, धन्यवाद.